ज्ञानोबा झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम. तुंगी असे इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या व त्यांच्या विरुद्ध संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई. मुलींना, स्त्रियांना शिक्षणाची आज जगभर साजरी करतो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो महिलांनी त्यांच्या कामाचे तास कमी व्हावे व सुरक्षितता इत्यादी मागण्या केल्या व निदर्शने केली. स्त्रियांनी 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव. इतिहास म्हणतो, आमच्या स्त्रीने शत्रू तुडवला, राणी लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढविला. तसं तर ह्या महिला दिनाच्या दुसऱ्याच दिवशी स्त्रियांना छळतात, घरात राब राब राबवतात. मला सांगा, हा जागतिक महिला दिन आपण फक्त स्टेटसला फोटो, व्हिडिओ करतो.
पट्टी आहे. बांगलादेश वेगळा करायचा होता आणि ती धावपट्टी जर उडवली नसती तर पाकिस्तानला बांगलादेश कधी घेता आला नसता, असं त्यामागचं कारण होतं. ती धावपट्टी उडवण्याचं पाकिस्तानने ठरवलं आणि ती उडवली देखील. आणि जर ही धावपट्टी पुन्हा निर्माण झाली नाही तर आपल्या भारतातनं भुज तर जाईल, गुजरातचा चांगला भाग तर जाईल, पण आपल्या जवळचा आवाहन केलं की आम्ही तुमची धावपट्टी अवघ्या 4 दिवसात रात्र दिवस एक
ते आपल्या सर्वांना आपण ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे आपल्याला बैल पोळा सगळ्यांना चांगला माहिती आहे की वर्षभर आपण म्हणजे 364 दिवस आपण त्याच्याकडून काम करून करून घेतो आणि एक दिवस असा असतो की त्याला आपण फार त्याचा मान सन्मान करतो. तसं तिचं म्हणणं झालं की बैल म्हणजे बैलाप्रमाणे वर्षभर स्त्री ही राबत असते. वास्तविक पाहता खरी स्त्रीची ओळख म्हणजे तिच्यामध्ये फार सहनशीलता असते. ही स्त्री म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका समर्थपणे पार पाडू शकते आणि हे सर्व करण्याची
उधळण तू, नात्यांमधली गुंफण तू, अनेक धागे बांधणार एक अतूट बंधन तू. दुःखाला लिंपण तू, मायेचं शिंपण तू, गंध भरल्या फुला फुलांचं सुंदर मोहक अंगण तू.